अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, सोळा ऑगस्टला म्हणजेच शुक्रवारी आहे पुत्रदा एकादशी. तर पंधरा तारखेला पुत्रदा एकादशी सुरू होणार आहे, पण सूर्याने तिथी पाहिली असल्यामुळे आपल्याला सोळा तारखेला पुत्रदा एकादशी व्रत करायचं आहे. याच दिवशी वरद लक्ष्मीसुद्धा व्रत आहे. हा दिवस खूप छान आहे. या दिवशी खूप चांगला एक शुभयोग जुळून आलेला आहे. त्यामुळे या वर्षीच्या श्रावण पुत्रदा एकादशीला तुम्ही कुठल्या सेवा केल्याने लवकर तुमची इच्छा पूर्ण होईल, त्याचबरोबर उपवास कसा करायचा, ज्यांना उपवास करणे शक्य नाही त्यांनी काय करावे, पती पत्नीने उपवास करावा का, काय खावे काय खाऊ नये, कधी सोडावा. दुसऱ्या दिवशी प्रदोष आलेली आहे सतरा तारखेला. तर मग खूप सगळ्या ताईंच्या कमेंट्स होत्या की आम्हाला प्रदोष आहे, मग आम्ही एकादशीच्या उपवासाचे पारण कधी करावे, म्हणजे कधी सोडावा, तर त्याबद्दलसुद्धा तुम्हाला माहिती डिटेल्समध्ये सांगणार आहे. एकादशीच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कोणती चांगली कर्म करायची आहेत आणि कोणत्या चुका प्रकर्षाने टाळायच्या आहेत, त्याचबरोबर कुठल्या सेवा या दिवशी आवर्जून कराव्या, सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ श्री कृष्णाय नमः असे लिहा. तर भक्त हो, एकादशी हे व्रत भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची या दिवशी आपण जास्तीत जास्त उपासना करायची असते. प्रत्येकाच्या संसारामध्ये काही ना काही अडचणी असतात आणि आपण खूप देवाची सेवा करतो, आपण गुरूंची सेवा करतो, तरी देखील आपल्या अडचणी सुटत नाहीत. तर याला दोष असतो तो आपला पितृदोष. बघा, पितरांची सेवा नाही झाली ना तर पितर आपल्याला कधीच सुख लागू देत नाहीत. बघा, स्वामीसुद्धा सांगतात की तुम्ही माझी किती सेवा करा पण तुमचे पित्र तुम्हाला काही गोष्टी देणारच नाही. त्यामुळे पितरांची सुद्धा सेवा व्हावी. आणि पुत्रदा एकादशीला सॉरी म्हणजेच एकादशीला आपण काही सेवा नियमित करायच्या असतात. आता काही घरामध्ये मुलगा होत नाही, म्हणजेच पुत्रप्राप्ती होत नाही, काही एक घरांमध्ये म्हणजे मूलबाळच होत नाही. तुम्ही इथे कमेंट वाचू शकता. खूप नव्याने काही काही भक्तांच्या कमेंट येत आहेत की ताई वीस वर्ष झाले लग्नाला, मूलबाळ होत नाही आहे, आम्ही खूप टेन्शनमध्ये आहोत. आणि बघा, आपण समजू शकतो, अगदी दोन तीन वर्ष लग्नाला झाले, मूल नाही झालं की शेजारी पाजारी विचारत असतात की अजून म्हणजे तुम्हाला काही आहे की नाही, कधी पाळणा हलणार आहे किंवा कधी तुम्ही बाळ होऊ देणार आहेत, असे आपले नातेवाईक म्हणा, शेजारचे म्हणा, ओळखीचे सगळे म्हणत असतात. आणि पुरुषांना एवढं फारसं विचारलं जात नाही, महिलांना जास्त विचारलं जातं. आणि मग अशा महिला खरंच खूप दुःखी होतात. हे सगळे अनुभव मी स्वतः म्हणजेच माझ्या घरातीलच आहेत आणि डिटेल्स मी त्यावर नंतर व्हिडिओज करणार आहे, कारण मी पुत्रप्राप्तीसाठी किंवा मूलबाळ होण्यासाठीच तुम्हाला खूप जास्त सेवा सांगत असते. यामागे सुद्धा एक कारण आहे आणि खरंच असं खूप वाईट वाटत असतं. तर अशा महिलांच्या पोटी एखादं स्वतःचं मूल व्हावं, मुलगी जरी झाली तरी चालेल. आता यावर मी तुम्हाला जास्त सांगत नाही, पण पुत्रदा एकादशी तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी करायची आहे. या दिवशी तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. आता सगळ्यात आधी उपवास करायचाच आहे. ज्यांना संतती होत नाहीये अशा माझ्या ताईंनी उपवास करावा. ज्यांना पुत्रप्राप्तीसाठी करायची आहे ही सेवा त्यांनीसुद्धा उपवास करायचा आहे. पण ज्या ताईंना काही मेडिसिन चालू आहेत, बऱ्याच जणांना काही ना काही त्रास असतो आणि मग त्यांना हा उपवास निराहार करता येणार नाही, तर तुम्ही दोन्ही वेळेस फराळ करू शकता. या उपवासाला पती पत्नी दोघेही धरू शकता. ज्यांना संतान प्राप्तीसाठी करायची म्हणजे मूलबाळच होत नाही आहे, दवाखाने करून थकला आहात, अशा पती पत्नीने हे व्रत करावं. दोघांनी केलं अतिउत्तम. आता काहींचे मिस्टर बाहेर जॉबला असतात, खूप कमेंट्स येतात नंतर, म्हणून सांगते, जरी तुमच्या मिस्टरांना शक्य नसेल तर त्यांनी नाही केलं तरी चालेल, पण त्यांना संध्याकाळी जेव्हा ते बाहे म्हणजे बाहेरची कामे करून घरी येतात त्यावेळी त्यांना एक माळ संतान गोपाल मंत्राची करायला लावायचीच आहे. म्हणजे दोघांकडून ही सेवा भगवान श्रीहरींचरणी रुजू होते. त्यामुळे आता उपवास तुम्ही साबुदाणा खिचडी, फळे, दूध असं सगळं खाऊन दोन्ही टाईम करू शकता. अगदी निराहार अजिबात नका करू. त्याचबरोबर ज्या ताई ऑलरेडी प्रेग्नेंट आहेत आणि मुलांसाठी प्रयत्न करत आहेत किंवा मुलीसाठी, त्या ताईंनीसुद्धा त्यांची स्वतःची तब्येतीची काळजी घेऊनच हे व्रत करावं. उपवास नाही केला तरी चालेल किंवा सकाळी फराळ करून संध्याकाळी हलका आहार घेतला तरी चालेल. बघा, आठ नऊ महिना असेल ना तर तुम्ही असं जास्तीचं व्रत काही करू नका, फक्त मनातून देवाच्या सेवा करा. त्याचबरोबर आता काय खायचं तर हे तुम्हाला समजलं. हा उपवास आपल्याला एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. तर पारण मुहूर्त आहे सकाळी पाच वाजून एक्कावन्न मिनिटांनंतर ते आठपर्यंत. याच वेळेत आपल्याला देवपूजा करायची असते आणि देवांना नैवेद्य म्हणून फळ किंवा मग दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असतो. पण दुसऱ्या दिवशी ज्यांना प्रदोष आहे, खूप ताईंच्या कमेंट्स होत्या प्रदोष आहे मग आम्ही उपवास कधी सोडावा, तर ज्यांना प्रदोष आहे अशा ताईंनी संध्याकाळीच प्रदोष व्रत सोडायचं असतं. मग एकादशीचं पारण कधी करायचं तर सकाळच्याच त्या वेळेमध्ये तुम्ही फळ ठेवा नैवेद्याला आणि तेच फळ तुम्ही खा दिवसभर. मग तुमचं जसं प्रदोष व्रत आहे त्या पद्धतीने चालू ठेवा आणि संध्याकाळी उपवास सोडा. पण ज्यांना प्रदोष नाही आहे त्यांनी सकाळीच नैवेद्य दाखवा, दही भात दाखवा किंवा खीर दाखवा, फळ दाखवा अशा पद्धतीने, आणि दिवसभरात तुमचं तुम्ही जेवण करू शकता.
या दिवशी दिवसभरामध्ये तुम्हाला सगळी चांगली कर्म करायची आहेत, कोणाशी खोटं बोलायचं नाही आहे, वाईट बोलायचं नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा एक नियम पाळायचा आहे तो म्हणजे आपले जे पूर्वज असतात, जे मृत झालेले व्यक्ती आहेत, आपल्या कशाहून ना कशाहून त्यांच्याविषयीच्या गप्पा गोष्टी निघत असतात किंवा काही आपण त्यांच्या आठवणी काढत असतो आणि त्यामधून जर कोणी म्हणजे कुबुद्धीचे असतील किंवा असताना खूप त्रास झालेला आहे आपल्याला त्यांच्यामुळे, तर अशा लोकांचा या दिवशी बिलकुल नाव घ्यायचं नाही. कारण एकादशीच्या दिवशी आपले पितर या पृथ्वीवरती त्यांचं जे तत्व आहे ते जास्त प्रमाणात असतं, त्यामुळे त्यांचे नाव घ्यायचे नाही. त्याचबरोबर आंघोळ करून सकाळी सकाळी तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र हे सुद्धा नक्की तुम्ही वाचन करा, पण हे आंघोळ केल्याबरोबर करायचं आहे एकादशीच्या दिवशी. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्रनाम तीन वेळा पठण करायचं आहे. आता हे पठण करण्यासाठी निश्चित वेळ कुठलाच नाही. एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधी करा, एक टाईम सकाळी करा, एकदा दुपारी करा, संध्याकाळी करा किंवा एका एका बैठकीत तीन वेळा करा, चालेल, पण तीन वेळा नक्की करायचं आहे. यामुळे पितृदोष खूप कमी होतो. त्याचबरोबर ज्यांना शक्य असेल त्यांनी नव्याण्णव टक्के प्रयत्न करा की तुम्ही संक्षिप्त भागवताचं एक पारायण करायचं. हे पारायण करण्यासाठी फक्त तुम्हाला दमानी वाचलं तरी दीड तास वेळ लागतो आणि दीड तास वेळ नक्की काढा. पण लहान मुले असतील, तुम्ही प्रेग्नेंट आहात, बैठक जमत नाही आहे तर न नाही केलं तरी चालेल, पण ज्यांच्या घरात मूलबाळ नाही आहे अशा माझ्या ताईंनी करावं, कारण खरंच तुम्ही मनापासून या सेवा केल्या तर तुम्हाला निश्चित फळ मिळणार आहे. स्वामी सांगतात की माझ्या तुम्ही कितीही सेवा करा, पण एकादशीला जर तुमच्याकडून भागवताचं एक पारायण झालं आणि विष्णू सहस्रनाम जरी तुमच्या घरामध्ये पठण झालं तरी तुमचा नव्याण्णव टक्के पितृदोष कमी होतो आणि पितरांचा दोष निघून गेला की ते आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्या सगळ्या वाटा मोकळ्या होतात, संतान प्राप्ती पण होते. संतान प्राप्ती न होण्याचं एकमेव कारण असतो पितृदोष, दुसरं असतं कुलदेवींची सेवा न होणे, तिसरं काही पतीपत्नींमध्ये प्रॉब्लेम असतील तर त्या कारणाने सुद्धा होत नाही. असे हे दोष असतात आणि आपण सगळ्या गोष्टींचा उलगडा करत नाहीत आणि मग खूप टेन्शन घेत बसतो. तर कृपया असं अजिबात करू नका, पितरांच्या जास्तीत जास्त सेवा करा. एकादशीच्या दिवशी आवर्जून गाईला हिरवा चारा खाऊ घाला. त्याचबरोबर तुमच्या आसपास जर गाई येत नसेल तर मग तुम्ही ज्या ठिकाणी गाई आहे या ठिकाणी जाऊन शक्य असेल तर नक्की तुम्ही गाईला चारा घालण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर गरिबांना मदत करा. जिथे कुठे असे गरीब व्यक्ती असतील अशांना तुमचे यथाशक्ती तुम्ही काहीतरी खाण्याचे पदार्थ नक्की द्या. त्याचबरोबर लहान मुलांनासुद्धा तुम्ही खाऊ द्या. आणि तुम्ही जर मोठ्या सिटीत राहत असाल तर खूप ठिकाणी असे गरजू गरीब लोक असतात, अशा ठिकाणी जाऊन आवर्जून तुम्ही हे दानधर्म यथाशक्ती करा. नसेल तुम्हाला एवढं शक्य तर तुमच्या शेजारी कुणी असेल त्यांना तरी या दिवशी काहीतरी खायला द्या. कारण काय असतं ना की म्हणजे आपण खूप ठिकाणी खूप दानधर्म करण्याऐवजी गरजू व्यक्तींना जर दिलं तर आपल्याला हजार पटीने त्यांचा आशीर्वाद लागत असतो आणि आपला पितृदोषसुद्धा कमी होतो किंवा काही दोष असतात ते कमी होतात. आता या दिवशी तुम्हाला पहाटे सकाळी उठूनच आंघोळ करून देवपूजा वगैरे करायची आहे, पण या दिवशी केस धुवायचे नाहीत. बऱ्याच महिला एकादशी आहे किंवा उपवास आहे केस धुतले जातात, पण केस धुवायचे नाहीत. ते तुम्ही आदल्या दिवशी धुवून घ्या. आदल्या दिवशी गुरुवार आहे त्या दिवशीसुद्धा धुवायला चालत नाहीत. पण बघा आता आपल्याला काही कारणास्तव केस धुवावे लागतात, तर मग तुम्ही केस धुण्याच्या पाण्यात थोडीशी हळद टाका, थोडं मीठ टाका आणि त्या पाण्याने केस धुवून घ्या. हा एक नियम खूप महत्त्वाचा आहे. तर शुक्रवारी आहे पुत्रदा एकादशी, त्या दिवशी वरद लक्ष्मी व्रत सुद्धा आहे आणि या दिवशी खूप चांगला असा एक योग जुळून आलेला आहे. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी नारायणाची जोडीने आपल्याला पूजा करायची आहे. बघा स्वामींच्या केंद्रामध्ये लक्ष्मी नारायणचा असा एक फोटो असतो जो माझ्याकडे सुद्धा आहे. आपण लक्ष्मीपूजन करतो त्यावेळी त्याची पूजा करतो. तसा जर तुमच्याकडे जोडीचा लक्ष्मीनारायणचा फोटो असेल तर त्याची या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. एक पिवळं फूल त्यांना अर्पण करायचं आहे आणि लक्ष्मीनारायणाला प्रार्थना करायची आहे पती पत्नीच्या दोघांच्या सुखी संसारासाठी, नवऱ्याच्या उदंड आयुष्यासाठी, त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी जे जे मागाल ते ते तुम्हाला मिळणार आहे. नसेल फोटो तर अर्थातच आपल्याला बाळकृष्णांची या दिवशी सेवा करायची आहे. या दिवशी अभिषेक कसा करावा किंवा बाळकृष्णांच्या कोणत्या सेवा कराव्या यावरती मी व्हिडिओ आधी शेअर केलेला आहे. ज्यांनी पाहिला नसेल त्यांनी नक्की कमेंट बॉक्समध्ये पहा, त्या तिथे मी तुम्हाला लिंक देत आहे. त्याचबरोबर तीन फुलांचा उपाय प्रभावी सेवा आहे, तो सुद्धा उपाय प्रत्येकाने करायचा आहे, तो सुद्धा व्हिडिओ नक्की पहा. आता ज्यांना पुत्रदा एकादशीला मासिक धर्म अचानक आला किंवा जर असेल तर बघा तुम्हाला फक्त या दिवशी जास्तीत जास्त संतान गोपाल मंत्र मनातल्या मनात जप करायचा आहे आणि उपवास करायचा आहे. तुम्हाला कुठलीही सेवा करता येणार नाही किंवा पारायण करता येणार नाही. त्याचबरोबर तुमचे मिस्टर करत असतील तर त्यांनी केलं तरी चालेल. आणि ज्यांना सूतक विटाळा आहे त्यांना तर सेवा करता येणार नाही, पण तुम्ही संतान गोपाल मंत्र याचा जप करा. त्याचबरोबर मोबाईलवर तुम्ही संतान गोपाल स्तोत्र ऐकू शकता, विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे सुद्धा ऐकू शकता. तर या सेवा तुम्ही फक्त अशा ऐकल्या मोबाईलवर तरी चालेल. फक्त तुम्हाला देवपूजा किंवा जे काही स्वा अभिषेक आहे हे करता येणार नाही. आता या दिवशी चुकूनही तुम्हाला एक पदार्थ खायचा नाही, तो म्हणजे भात. आता तुम्हाला उपवास असणार आहे, पण आपण आपल्या घरात मुलांना किंवा मिस्टरांनी नाही उपवास धरला तर वरण भात वगैरे करतो, तर आपल्याला असा भात करायचाच नाहीये. जर आपण भात खाल्ला तर आपला पितृदोष खूप वाढतो आणि किती सेवा केल्या तरी कमीच होत नाही. त्यामुळे एकादशीच्या दिवशी घरामध्ये भात शिजवूच नये असा एक नियम आहे, तर हा सुद्धा तुम्हाला पाळायचा आहे.
त्याचबरोबर या दिवशी कोणीही दारामध्ये आलं तर त्यांना असंच माघारी लावू नका, एखादा रुपया तरी द्या किंवा कोणाचाही आपल्या दारात आल्यानंतर अपमान करू नका. देव कुठल्या रूपात येईल सांगता येत नाही, त्यामुळे अशा गोष्टी नक्की तुम्ही लक्षात ठेवा. आवर्जून तुमच्या दारामध्ये गाई आलेली आहे, ती ओरडत आहे, तर तिला तुम्ही या दिवशी घरामध्ये जे काही भाजी सॉरी चपाती भाकरी असेल याचा तुम्ही घास द्या. गाईला कुठला उपवास नाही आहे, उपवास आपल्याला आहे, त्यामुळे तुम्ही असं सुद्धा हे देऊ शकता. आणि गाई जर दारामध्ये ओरडली तर हे खूप चांगलं एक भाग्याचं लक्षण आहे.
तर भक्त हो, हे सगळे नियम आणि या सेवा अगदी प्रत्येक संसारिक माणसाने करायच्या आहेत. फक्त ज्यांना मूलबाळ पाहिजे किंवा मुलगा मुलगी पाहिजे यांनीच करायच्या नाही, कारण संसारामध्ये नव्याण्णव टक्के आपल्याला त्रास असतो आणि आपल्या पितरांमुळे असतो, पितरांची सेवा होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने सेवा करण्याचा प्रयत्न करा, आपला संसार सुखाचा होईल, मुलाबाळांना सुख लागेल, दीर्घायुष्य प्राप्त होईल, कुठलीच अडचण राहणार नाही. म्हणून प्रत्येक एकादशीला भागवताचं पारायण करावं, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र आपल्या घरात हे पठण व्हावं आणि यामुळेच आपल्या अडचणी नक्की दूर होतील. तर पुत्रदा एकादशीबद्दल अजून काही तुम्हाला प्रश्न पडले असतील तर कमेंट्समध्ये सांगा. अजून दोन दिवस वेळ आहे, तुमच्या सगळ्या प्रश्नांचं निरसन होईल आणि प्रत्येकाच्या घरात संतती प्राप्त होईल. काही गोष्टी थोड्या उशिरा मिळतात पण अजिबात हार मानू नका. स्वामींवर विश्वास ठेवा, सेवा करत राहा. आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, पुढे जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. झालेली सेवा स्वामी ऐचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. श्री कृष्णाय नमः.